सांगली ही मैफिल खास होती एक बाप आणि त्यांचा लाडका मुलगा बापानं कष्टानं स्वरांवर राज्य मिळवलं आहे आणि त्याचा समृद्ध वारसा मुलगा पुढे घेऊन निघालाय तो बाप म्हणजे प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी आणि मुलगा नौखा पण आश्वासक गायक शुभंकर कुलकर्णी त्यांनी स्वरांचा वारसा समृद्ध केला आणि त्या सुरांमध्ये सांगलीकर रसिक चिंबला निमित्त होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा कार्यक्रमातील दरोहर वारसा स्वरांचा या कार्यक्रमाचे आयोजक होते भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि साक्षीला होते रसिक सांगलीकर विष्णुदास भावे नाट्यमंदिरातील ती संध्याकाळ भारावलेली होती आयुष्यावर बोलू काहीच्या निमित्ताने सलील यांनी अनेकदा या नाट्यगृहाने ऐकले होते चिंब झाले होते आजचा सोहळा त्याहून वेगळा होता तो सुरांचा वारसा एक समृद्ध हाती सोपवताना बाबा सलील उलगडला जात होता सुमारे तीन तासांची ही मैफिल केवळ स्वरांची सुरांची नव्हती तर ती वारसा कसा चालवायचा असतो याचा धडा देणारा होता बालगीते बडबडगीते अभंग गवळ चित्रपट गीते सादर करून रसिकांना चिंब भिजवले हे गज वंदना या गीतापासून सुरुवात झालेली मैफिल साव स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या सागरा प्राणतळमळला या गीतापर्यंत अखंड बरसत राहिली प्रारंभी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघ संचालक सुधीर चापोरकर भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार माजी आमदार नितीन शिंदे दिनकर पाटील शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग डॉक्टर विक्रम कदम गीतांजली पाटील भारती दिगडे स्वाती शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले एका माकडाने काढले दुकान अगोबाई ढगोबाई बाबा म्हणती हाय जॉनी आई म्हणते शंभू आजोबा म्हणतात खंडेराव आजी म्हणते गबरू कही डूब दिन ढल न जाए न तुम हमे जाणे न हम तुम्ही जाणे तू तेव्हा अशी तू तेव्हा तशी या मराठी हिंदी गीतांनी रसिकांना भुरळ घातली मन तळ्यात मळ्यात जाईच्या जा खळ्यात तव नैनाचे दल हलले ग या गीतानी नाट्यग्रह भारावले नवीन डेटा पॅक दे रे ही कविता सादर करत डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी रसिकांना खिळवून ठेवले मन माझे चपळ ताईबाई ग तुझा बंगला मोठा नसतेच घरी तू जेव्हा वल्लव रे नाखवा मी जो डोलकर डोलकर आम्ही ठाकर ठाकरं जांभूळ पिकल्या झाडाखाली डोल मोरा छा माणसा दिप्पांग दिप्पांग या गीतानी मैफिल वेगळ्या उंचीवर गेली वैष्णवी जाधव यांनी सूत्रसंचालन केले